आता आम्ही जो देशी दारूचा फवारा केलता 8 दिवसा पहिले, त्याचा तुम्हाला मजाक नाही सांगत, एवढा भारी रिझल्ट आला की कांद्यावर एक नंबरच. पण हे असं कसं अर्ध्या मधातून? चला तर तुम्हाला सुरुवातपासून सांगतो. आता हा विषय असा आहे, आता कांद्यावर फवारा द्यायला जवळपास 8 दिवस झाले आणि त्या व्हिडिओत मी असं म्हटलं होतं की बरोबर 8 दिवसांनी आपण त्या कांद्याचा रिझल्ट दाखवू. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी. आता रामपायरी सकाळी सकाळी पहिले आलो शिप बदल्याले. आता शिप बदल्याला तर आलो, पण अठुलं पाणी पिऊन मी बी धापलो. अरे मेले का म्हटलं, फक्त जरासक तर लेट झाला बा घरून यायले. पण तेवढ्या टाइमातच पुऱ्या गव्हाचा गेमच झाला. त्याच्या बाद जास्त वाट ना पाहता फटाफट शिप लावली आपल्या लाईन्या कांद्यात. बरं तेवढं होतच नाही तर आपल्या एका मित्राचा फोन आला. तो म्हणे की आपल्या हिरीतली मशीन बंद पडली, काही बी करून तिला आज बाहेर काढाच लागते. मग आता भाईने बोला करने का तो करने का. आता सकाळी 8चा टाइम होता, कोणाच्या तोंडाले पाणी नाही ना कोणाच्या अंगाले पाणी नाही. सरकतीर आम्ही तसंच उठलो सुटलो गेलो डायरेक्ट त्याच्या वावरात. आणि अटी येऊन पाहिलं तर अटी चालू होती सायन्स टेक्नॉलॉजी. हे जी दिसते की तुम्हाला, हे प्युअर गायचं गोमूत्र आहे. एका टाइमला तुम्हीच विचार करा, एवढं जमा करता करता किती टाइम लागला असेल त्याले. त्याच्या बाद जास्त वाट न पाहता आम्ही फटाफट केलं आमचं काम चालू. आता मला फक्त एवढं माहित आहे की मशीन ते हिरीतून बाहेर काढणार, तिले काय झालं, काऊन झालं, काय साठी झालं हे काहीच माहित नाही. त्या मशीनले पहिले हिरीच्या बाहेर काढलं, तिले हौदात चेक करून पाहिलं आणि तिची बिमारी तपासली. शेवटी झाल्या गेल्यावर बिमारी हे निघाली की ते मशीन शॉर्ट आहे पुरीच पुरी. मग ते काम करून आम्ही डबल आमच्या आलो वावरात. आणि विषय कसा आहे, तुमच्या अंगठ्याखाली जर का ते फॉलोचं बटन दिसत असेल ना, ते लवकरात लवकर ठोकून द्या, दाबून द्या, पण फॉलो करून टाका तुमच्या भावाले. तर काय फोन आले, करून घ्या तुमच्या भावाले फटाफट फॉलो. आणि आता विषय राहिला कांद्याच्या रिझल्टचा, तर तो पहिले कांदा होता असा आणि देशी दारूचा फवारा मारलेला कांदा झाला काही असा. बाकी तुम्ही काही बी म्हणा, रिझल्ट बाकी एक नंबरच आले. मी तर म्हणतो की हा प्रयोग सगळ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करायलाच पाहिजे, काही नाही हलतीत. पण हा जो आपण फवारा मारला यात फक्त देशी दारूच नाही, तर याच्यासोबत सोबत आपण एक झेब्रॉलिक ऍसिड बी घेतलं होतं. आणि देशी दारूचा आणि झेब्रॉलिक ऍसिडच्या कॉम्बिनेशन आपल्या कांद्याला एवढा असर पडला की तो एक तो एवढ्याचा एवढाच झाला. चला तर मग आजच्यासाठी एवढंच, भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. ना असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या भावाला घ्या फटाफट फॉलो करून.